1985ला मला आपण इथे नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं होतं आणि त्यावेळीची परिस्थिती काय होती आणि 40 वर्ष अहोरात्र मेहनत करून या तालुक्याच्या, या शहराच्या जीवनामध्ये विकास करण्याचं काम केलेलं आहे. एक टाइम असं होतं की 2-2 फूटचे खड्डे होते आणि त्याच्यामधून खाली बालदी भरायचे आणि मग एक जण खाल पर उभा राहायचा, ते बालदीचं पाणी नीचे उपर घेऊन जायचं आणि घरामध्ये पाणी घेऊन जायचे. हे जे जुने लोक आहे त्यांनी हे सगळं पाहिलेलं आहे. आणि त्यावेळी आपण नामदार मकवाना साहेबांना सांगून आपण शिरपूरसाठी 2 कोटी रुपयाची त्या जमान्यामध्ये तापी पाणी पुरवठा योजना हे मंजूर करून आणली. 84ला जेव्हा ही योजना पूर्ण झाली तर या 84 नंतर आज 2025 पर्यंत मला आठवण नाही की एखाद दिवस असा आला असेल की त्या दिवशी शिरपूरमध्ये पाणी आलं नाही. आज बी 2-2 3-3 मजली इमारत आहे, त्याला बिगर मोटरने पाणी पोचून जातं. हे महाराष्ट्रामध्ये एकमेव गाव आहे की तिथे 3-4 माल्यापर्यंत पाणी पोचतं. फायदा काय? पूर्वी 1 तास मोटरने पाणी चढवायचो, त्याला 1 युनिट लागायची, संध्याकाळी 1 युनिट लागायचं. 20 रुपये आपण वीजवर खर्च करायचो, म्हणजे महिन्याची 600 रुपये आणि वर्षाचे 7200 रुपये आपण आज वाचवतो आहे. आपल्याला कुठेही मोटर लागत नाही. ते विचारपूर्वक <clears throat> या शहराचं आपण नियोजन केलं आणि त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की तालुक्याचा विकास करण्यामध्ये आणि शहराची भरभराटी आणण्यासाठी ज्यापर्यंत शेतकऱ्यांची जमीनमध्ये पाणी येणार नाही त्यापर्यंत शेतकरी सुखी होणार नाही आणि शेतकरी सुखी झाला नाही तर शहरामध्ये भरभराटी येऊ शकत नाही. आणि त्यामुळे आपण 450 डॅम बनवले आणि दरवर्षी आपण 50 डॅम बनवतो. 800 फूटचं पाणी आपण 200 फूट, 150 फूट, 100 फूट, 50 फूट, 20 फुटापर्यंत घेऊन आलो. माझ्या घरजवळ एक डॅम बनवलाय, तुम्ही पाहिलंय. एक टाइम मध्ये तिथे 185 फूटवर पाणी होतं, आज पावसानंतर 20 फूटवर येऊन जातो. गरमीमध्ये आपण 35 फुटावर जातो आणि रोज 1 करोड लिटर शिरपूर पिण्याच्या पाणीसाठी आपण तिथून उचलतो. तिथे पिंपरी असो, जेतपूर असो, गरताड असो, ताजपुरी असो, इथे खर्द असो, हे सगळीकडे पाणीची पातळी वर येऊन गेली. एक छोटासा उदाहरण देतो. आपल्याला इथे 2 पूल बनवायचे, दुसरा पूल मंजूर आहे. तिथे जेव्हा खड्डा खोदायला गेले ते 10 फूटवर पाणी येऊन गेलं. 50 हॉर्सपॉवरची मोटर टाकली आणि त्याला पाणी उचलायचा प्रयत्न केला, 1 फूट बी नीचे जायचं नाही आणि त्यामुळे आपण कॉलम टाकू शकलो नाही. यावर्षी आपण काहीतरी वेगळी योजना आणून तो नवीन ब्रिज आपण 15 कोटीचा ब्रिज आपण इथे दुसरा बनवतो आहे. माझं म्हणणं असं आहे की तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर शेतकऱ्याच्या जीवनमध्ये बदलाव नाही आला त्यापर्यंत, त्याची जमीनमध्ये पाणी नाही आलं त्यापर्यंत तालुक्याचा आणि शहराचा विकास होऊ शकतो. आज आपण महाराष्ट्रात हा एकमेव तालुका आहे जो शिरपूर पॅटर्नच्या नावाने फेमस आहे. 1 लाख एकर जमीन आपण कोरडवाहू शेतीला आपण पाणीवाली शेती बनवून टाकली आणि त्याच्याने करोडो रुपयाचा उत्पन्न चालू होऊन गेला. यावर्षी आपल्या तालुक्यामध्ये केळी जे लावलेली आहे ते 1 करोड 20 लाख झाड आपले तालुक्यामध्ये केळीचे लागलेले आहे. मागच्या वर्षी भाव चांगले होते, यावर्षी थोडे कमी भाव आहे. जर जास्त भाव आले असते तर तालुक्याची भरभराटीमध्ये फार बदल आला असता. आणि त्याच्याने या तालुक्यामध्ये धीरे धीरे बदल होत चालला. दुसरी चीज आपण अशी केली, आपण एज्युकेशनमध्ये बदलाव आणला, शिक्षणामध्ये बदलाव आणला आणि महाराष्ट्रात नाही पण देशामध्ये 72,000 वस्तीमध्ये 44,000 आपल्याकडे इथे मुलं शिक्षित होत आहे, असा एकमेव शहर आहे. चांगलं शिक्षण देतो आपण, दोन पायावर मजबूत होण्यासारखं शिक्षण देतो. एक आपली इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथून 12-13 हजार मुलं पास झालेले, त्याच्यामध्ये आपले गावचे, आपले तालुक्याचे आणि शहराचे 6,000 विद्यार्थी पास झालेले आणि त्याच्यामध्ये 5 विद्यार्थी बी इथे राहत नाही, सगळे नोकरीवर लागलेले आहेत. हेही बदलाव दिसत आहे. अमरीश पटेल आओ की अमरीश पटेलचे सारखे 10 आमदार येऊन गेले, पण ज्यापर्यंत तुमच्या मुलांना तुम्ही चांगलं शिक्षण देणार नाही तर तुमची गरिबी जल्दी दूर होऊ शकत नाही. आणि त्यामुळे सगळे प्रकारचे आपण इथे शाळा कॉलेजेस आणलेले, 4 इंजिनिअरिंग कॉलेज आहे, 4 फार्मसी कॉलेज आहे, वेगवेगळे टेक्निकल कोर्सेस आपण चालवतो आणि त्याच्यानेच आपलं जीवन, पुढच्या जीवन, नवी जवान पिढीचं जीवन तेव्हाच बदलू शकतं. आणि त्यामुळे गरिबी का दूर होत नाही हे जेव्हा आपण प्रश्न निर्माण करतो, ते झालं ते विसरा. नवीन जवान पिढीला सांगतो, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्या. शिक्षणासाठी सगळी उपलब्धता आपण करून दिलेली आहे आणि त्याचा उपयोग घ्यायला पाहिजे. शहरामध्ये काय पाहिजे? शहरामध्ये प्रत्येक माणसाची इच्छा असते, माझी गलीमध्ये रोड पाहिजे, अंडरग्राऊंड गटर पाहिजे, पिण्याचा पाणी पाहिजे, लाईट पाहिजे. हे चारों चीज आपण आपल्या गावामध्ये 99% आपण हे करून दिलेलं आहे. तुम्ही पाहत असेल, टीव्ही पाहत असेल, रोज प्रत्येक गावामध्ये तो विचारतो की तुमच्या गावामध्ये तुम्हाला काय पाहिजे.
आणि काय मिळत नाही? तर कोणी म्हणतो माझ्याकडे रोड नाही, कोणी म्हणतो मला पिण्याचं पाणी नाही, कोणी म्हणतो आमच्याकडे लाईट नाही. त्या बदलायच्या आहे ते आणि आम्ही फार पुढे विचार करणारे लोक आहोत. लोक म्हणतात रोड झाले, गटर झाले, पिण्याचे पाणी झाले, लाईट झालं, अरे इथे संपत नाही. नवा शिरपूरची कल्पना आपण केलेली आहे आणि ते शिरपूर आपण बनवल्याशिवाय राहणार नाही. इतकी संख्येमध्ये महिला आलेली आहे, त्यांना मी विनंती करतो, कोणी चुकीची जगावर घेऊन जायला प्रयत्न करत असेल, मला जर तुम्ही साथीदार दिले नाही, हे जितके वॉर्डचे लोक आलेले आहेत त्या सगळ्यांनी हजारो मतांनी माझे जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत त्यांना आपण निवडून देणार अशी कळकळीची विनंती करतो. आणि माझ्या मुलाला प्रेसिडेंट म्हणून हजारो वोटाने आपण निवडून द्या अशी विनंती करतो. आणि सुंदर शहर, सुंदर शहरच्या कल्पनाच्या शहर आणि विकासाच्या शिरपूर, बेरोजगारी मुक्त करण्याच्या शिरपूर बनवण्याची आमची इच्छा आहे आणि त्याच्यामध्ये आपण मदत कराल अशी भावना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.